हॅलो.
हा, हॅलो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, बोला, बोला ताई.
हो, खूप छान अनुभव आलाय मला.
अरे वाह!
हो, मी परवा पण लावला आणि मग परवा पण म्हणजे तुम्ही होतच चालू, व्यस्तच सांगत होतं.
अच्छा.
म्हटलं खूप वेळ चालला असेल अनुभव म्हणून म्हटलं.
हां. हां, हो. हां, हां.
मग आता आज लावला, मंदिरातून आले आणि मग लावला लगेच.
अच्छा. हां, हां, हां. तुमच्या अनुभवांची तर सगळे वाट बघत असतात ताई. तुमच्या अनुभवांची सगळे वाट बघतात म्हटलं.
हो, कमेंट्स वाचल्या ना, कालच मी तो ऐकला, समुद्र स्नान घालून आलेला अनुभव तो.
<chuckles> हां. हो, हो, हो. हां, हां.
तर खूप कमेंट्स छान छान आल्यात अगदी.
हो, हो.
हो, आणि मला खूपच स्वामी, हो काय आता स्वामी माझ्या पूर्णच भिनलेत, म्हणजे आता आता भिनायला लागलेत पूर्ण, रक्ता रक्तात म्हटलं ना, थेंबा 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 थेंबात स्वामीशिवाय काही सुचतच नाहीये.
किती छान. <chuckles> खरंय. खरं. खरंय. खरंय, खरंय. किती छान असंच राहणार ताई.
आता मी हा महालक्ष्मीच्या इथे कोल्हापूरला जाऊन आले, महालक्ष्मी, ज्योतिबा,
अरे वाह!
हो, औदुंबर आणि हो नरसोबाची वाडी आणि ही औंधची यमाई.
वाह, वाह! हं, हं. ओह! अच्छा.
हो, असं सगळं ते केलं. आमच्या समोरच्या ताई येतात, तिकडच्याच होत्या कॉलनीतल्या.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, आणि मग त्यांच्या सासूबाईंना भेटायला जायचं होतं.
हं, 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 हं.
मग आमच्या कॉलनीतल्या आम्ही तिघी आणि त्यांची फॅमिली, त्यांचीच गाडी होती स्वतःची.
हां, हां, हां.
हां, आणि मग गेलो त्यांच्या भावाचा द्राक्षाचा बाग वगैरे. मग त्या म्हणे चला द्राक्ष खायला होईल, सासूबाईंना भेटता येईल.
अरे वाह! हं.
हां, मग गेलो, ट्रिपच झाली थोडक्यात, देव पण झाले सगळे.
हो. हां.
हां, तर खूप छान अनुभव. महालक्ष्मीच्या मंदिरात गेलो ना,
हां, हां.
तर महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये तर तेव्हा आम्ही गेलो साधारण 10:30च्या दरम्यान तिथे.
हं, हं.
सकाळीच निघालो होतो, 10:30च्या दरम्यान गेलो.
हं, हं.
तर पूर्ण म्हणजे तिथे अभिषेकच घालणं चालू होतं बघा त्यावेळेस.
ओह! अच्छा.
महालक्ष्मी मातेला आपण कसं नेहमी सजलेलं वगैरे असं बघतो ना,
हो, हो, हो.
नाही का, एरवी कधी जातो ना तेव्हा पूर्ण सजलेलं असतं, पण ह्यावेळेस तिथे अभिषेक घालणं चालू होतं.
बरोबर. हां, हां. अरे वाह!
प्रत्यक्ष डोळ्यांनी अभिषेक कसा घालतो, कसं काय, सगळं इतकं छान पाहिलं ना.
वाह! किती सुंदर.
हो, खूप. अहो, अभिषेक घालताना वेगळंच, आणि त्या मूर्तीकडे पाहिलं ना, मला तर ना सगळीकडे स्वामी दिसतात बघा, मला दुसरं काही दिसतच नाही.
हां. <laughs> हां.
मला प्रत्यक्ष त्या मूर्ती, महालक्ष्मीच्या मूर्तीमध्ये पण स्वामी दिसत होते अहो.
वाह!
मला हो ना, प्रत्यक्ष स्वामी दिसत होते.
किती छान ताई.
मला दुसरं काही दिसतच नाही हल्ली. कुठल्या देवाला गेलं ना स्वामीच दिसतात, स्वामीच, स्वामींचाच चेहरा आणि स्वामींचीच मूर्ती.
हां, हां, हां. वाह! तुम्ही ताई एवढी सेवा करता, पूर्ण वाहूनच घेतलंय त्यांच्या सेवेत, तर दिसणारच ना ताई, हे भाग्य लागतं.
हो ना. हो ना, मला स्वामींशिवाय काय. मग तिथे मग आम्हाला 11 वाजले दर्शन वगैरे घेऊन ते सगळं देऊळ वगैरे पाहिलं व्यवस्थित छान, म्हणजे शांत निवांतच होतं.
हं, हं. हं, हं.
मागच्याच आठवड्यात गेलो होतो ना, तर गर्दी पण एवढी नव्हती.
हां, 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 हां. हां.
मग ते खांब वगैरे सगळं अगदी ते सगळं सूर्याची किरणं कधी येतात पायावरती, सूर्याची किरणं, ती सगळी माहिती सांगितली.
हो, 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 हो. हां, हां.
मी तो एक अद्भुत चमत्कार आहे हो. तुम्ही ते मंदिर पाहिलंय ताई?
खरंय, खरं. कुठलं?
कोल्हापूरचं महालक्ष्मीचं?
हो, हो.
हा, मग ते त्याची बनावट कशी आहे बघितलीत ना?
किती रेखीव आणि किती छान आहे ताई ते.
ती सुंदर आहे हो, म्हणजे हेमाडपंथीतलाच प्रकार आहे तो.
मस्त. हो. हेमाडपंथीच आहे थोडं. हां.
हो, हेमाडपंथीतला. पण ते खांब वगैरे आहे, त्या एवढ्याशा खांबामधून माणूस किती जाड माणूस असू दे त्याच्यातून फिरला जातो.
हो. हो ना.
आणि हो ना, आणि पुढून सूर्याची किरण थेट मूर्तीच्या महालक्ष्मीच्या पायावर येतात.
हो, पायावर येतात. काय कमाल आहे, कमाल आहे त्या पूर्वीच्या काळातल्या लोकांची.
म्हणजे हे विशेषच आहे नाही, कमालच नाही. जर आपण नुसतं वर वर बघतो, पण जर प्रत्यक्ष असं मी जरा अभ्यासपूर्वक आता सगळं गोष्टी बघायला लागले ना, तर ते असं चमत्कारच ह्या होतो.
हं. हं. हां, हां.
हा, आहे की नाही?
खरंय, खरंय.
मग तिथून आम्ही प्रसाद,
काय ते पूर्वीचं सायन्स आपलं पूर्वीचं सायन्स फार अगदी पुढे गेलेलं होतं.
हो ना, हो ना, त्या काळातलं सायन्स आहे बाई, किती जुनं आहे.
हो.
म्हणजे नुसतं आपण अध्यात्म म्हणतो, पण अध्यात्माला सायन्सची जोड आहे ना.
खरंच. आहेत, आहेत.
हो, ते मंदिर जे
मी आता असं बहुतेक खूप ठिकाणी मी बघितलेत ना, मी त्या अजिंठा वेरूळला पण गेली होती. ते एवढ्या जुन्या काळातले अजूनही कलर तसेच आहेत ताई. आपले आता हे रंग उडून जातात कसले पण.
हो
पण ते रंग उडत नाहीयेत.
हो, पण नाही ना हो, त्या मूर्ती सुद्धा कशा कोरलेल्या, अहो एक एक खांब जो कोरलेला आहे तो किती सुंदर आहे हो.
म्हणजे किती कमाल आहे. हो. खरंच.
म्हणजे पाहतच राहावं वाटलं, हरपून जातंय मन अगदी.
हं. खरंच, खरंच.
आणि मग तिथून आम्हाला जेवण म्हणजे प्रसाद घेतला, प्रसाद पण मिळाला.
हां.
तिथली जी खीर असते ना, गव्हाची खीर असते ना, ती खीर माझी इतकी आवडती आहे ना, इतकी आवडती मला, ते इच्छाच झाली होती.
हो, हो, हो. <chuckles>
मागच्याच महिन्यात झालं म्हटलं आता अक्कलकोट झाली वारी, समुद्र स्नान झालं, आता महालक्ष्मीला जायचंय, खीर खायची म्हटलं बरं का.
<chuckles> हां. <chuckles> हां.
असं नुसतं केलं तर त्या समोरच्या ताई सांगायलाच आल्या, अहो आपल्याला जायचंय, तुम्ही पण यायचं बरं का, त्या आजीलाही आठवण करतायत, अगदी आमच्या समोर आहेत त्या.
<chuckles> हां, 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 हां.
तर म्हणे आजी आठवण करतायत तुम्हाला, तर भेटायचंय, जाऊया. म्हणजे जी इच्छा व्यक्त केली ना ती स्वामी माझी पूर्ण करतात.
अरे वाह! करतात, खरंच.
हो.
तुमचं तर कुठलीच गोष्ट ऐकली नाही असं नाही. सगळ्या गोष्टी ऐकतात.
नाही ना हो, असं म्हणजे नुसतं मी व्यक्त करते, मला असं हवंय तसं घडतंय माझ्या बाबतीत.
हो, हो. खूप सुंदर आहे तुमचे अनुभव ताई.
हो हो ना.
मी शेअर करते हां ताई.
हो चालेल. ओके ओके ठीक.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.